बीड बस स्थानकामध्ये चिखलाचे साम्राज्य पसरले असून प्रवाशांना पाय टेकण्यास जागा नाही. यामुळे अनेक समस्यांचा सामना प्रवाशांना करावा लागत आहे. सदर घटना आज रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी दुपारी चार वाजण्याच्या दरम्यान मोठ्या संख्येने चिखलाचे साम्राज्य निर्माण झाल्याने मोठ्या संख्येने असणाऱ्या प्रवाशांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. बीड येथील नवीन बसस्थानकाचे काम गेल्या दोन वर्षापासून सुरू आहे. मात्र हे काम अत्यंत संथगतीने चालू असल्याने प्रवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पावसाळ्याचे दिवस असल्याने बीड बस स्थानकात पाणी साचले असून पाय टेकणे, पायी चालणे मुश्किल झाले आहे. त्यामुळे प्रवाशांना या पाण्यातून मार्ग काढून चिखल तुडवावा लागत आहे असल्याने प्रवासात मोठा संताप व्यक्त केला जात आहे. सध्या शैक्षणिक वर्ष चालू असल्याने विद्यार्थी पाससाठी गर्दी करत आहेत. ते तसेच देखील चिखलातून मार्ग काढावा लागत आहे. विद्यार्थी, वृद्ध प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. तरी तात्काळ उपाययोजना करावी अशी देखील मागणी प्रवाशातून केली जात आहे. सर्वत्र प बसस्थानक परिसरात चिखलाचे साम्राज्य पसरले असून पाण्याचे डबके साचले आहेत. तरी पाय ठेवण्यास जागा नसल्याने अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे.